बाप्पा पुढच्या वर्षी लवकरच येईल, रडू नको. बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येईल. लालबागचा राजा माझा बसलाय ते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले टाटा माटात, या चरणी तुझ्या आहे दे.
चरण डोळ्यान पाहिलं रूप तुझे, सगळे आलिंगन आनंद. नाही नवनाथ. तर मित्रांनो, आजचा ब्लॉगची सुरुवात माझ्यापासून आहे. तर आजचा आपला शेवटचा दिवस, गणपती बाप्पाचा अनंत चतुर्दशीचा दिवस. आमची उत्तरपूजा वगैरे झालेली आहे बाप्पाची आणि आता इकडे आपली सगळं विसर्जन सोहळ्याची तयारी चालू आहे. तर थोड्या वेळातच आम्ही तुम्हाला विसर्जन सोहळाही दाखवू. तर आता परेशकडे या.
पुढं तर मित्रांनो, सर्वात आधी
परेश आता उठले साडेपाच, नाही नाही साडेपाच वाजला आणि एकदम आलिशी माणूस कोण असेल तर पर्या. तर
साडेपाच विषय काय झाला, आठला झोपलोय, आठला नाही आठला म्हणजे आमचा डाऊटला, आणि नऊ वाजेपर्यंत मी ब्लॉग एडिटच करत होतो, कारण की सर्व तुम्हाला सांगतो, थांब ना,
आवरा याचा काय ऐकू नका. नऊ वाजेपर्यंत ब्लॉग एडिट वगैरे तो विषय जाऊन दे.
अरे ब्लॉग एडिट काय तुझं,
हारले म्हणून लेट उठले, झोपले.
थोडे नाचले.
मी काय बोलतोय माहितीये का, ब्लॉग तुम्ही बघितला बघितला नसेल ना कालचा, तर लगेच जाऊन बघा, कारण की खूप धमाल केले आम्ही.
काय काय बोलला तू? तन्मय सध्या सा सायडिंगला म्हणजे साईन साईन जमा करण्यामध्ये व्यस्त होता कालपासून.
मित्रांनो, या नोटी कोणी दिल्यात काय माहिती नाही, या नोटी कुठे चालू मी
दुपारी एकला म्हणजे आज एक वाजता काल रात्रीपासून म्हणजे साईनच जमा करत होता. फुल साईन जमले वाटते. लाख लाख रुपये जमवला वाटते यावेळी, लाख रुपये. शंभर दोनशे शंभर दोनशे तीन पत्ते होती. तर बघू आता मग तन्मय आपल्याला काही हिस्सा देते का त्यांशी.
मी मी जुगार केलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा हे बघ, हे बघ, गेले कामाच. दीवाना है तेरा दर्शन पाएंगे.
ही बाप्पाशी बोलते गाईज. ए ठेव. इथे बघा मेकअप चालू आहे, मेकअप गाईज. इकडे बघा, इकडे बघा मामे, इकडे बघा. हा नाही हो. लालबागचा राजा माझा बसलाय. तर मंडळी आता बाप्पाची आरती करतील तेव्हा घराच्या बाहेर निघेल बाप्पा. तर तुम्हाला ते पण दाखवतोय मी आता. सूर्यमावशी काय बोलशील का तू?
रे का बाय बोला तुम्ही.
पिसाले पिसाले ती. आता बाप्पाच्या आपल्या काय बरं घेतले बघू शकताय आपली पारंपरिक संस्कृती पद्धत, ही पद्धत केलीच पाहिजे आपली,
तेच भरायला इथले. ए छत्र्या घ्या, छत्र्या. नाही काय बाहेर भरला असता तरी चालला असता.
कारण की आता सर्व काय
गणपतीवाला लेवाला माझ्याकडे नाही आले वर्षी, दरवर्षी तुम्हाला लेवाला लागतं सुट्टे पैसे
विसरत चाललेत सर्वजण.
दे. पन्नास पन्नास रुपया कवर जाऊ लागतं ना, पन्नास रुपये
काय
हा ते देव तुझ्या
चल बाजूला बाई. डान्स बघ गाईस, प्रथम काल नव्हता, आज पाहायला भेटणार आहे तुम्हाला त्याचा त्याचा डान्स. हे माग आहे भावाचा
मंगल मूर्ती.
पूर्ण घरातून
मंकाचा लागेल.
सगळ्यांची लग्न लग्न व्हायला आणि त्यांची पण लग्न जमून दे.
बल बाजूला तू.
पूर्ण घरात फिरवतात पहिला बाप्पाला. तू बोलते सगळ्यांची लग्न होऊन दे, ज्यांची लग्न होईल त्यांची पण जमून दे का? म्हणजे तुला दुसरं लग्न करायचं आहे वाटतंय.
हे नको रे बाबा, ड्रम्बी मध्ये ड्रम्बी मध्ये टाकता.
ए मामाला दुसरं मामी मारेला बाकी.
वेंकटरमण्या गोविंदा गोविंदा.
यो कालपासून आपल्या सोबत नव्हता ना, आज आले हा.
आम्हाला काम असतं इथं.
याला काय काम असतील?
मला नाही समजणार ते आता.
धनू पण कडक मध्ये यार.
मोठा विषय असतो आमचा.
काय ती हॉटी ड्रेसिंग.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
हो.
एक दोन तीन चार पाच
सात आठ.
गणपतीचा जय जयकार.
गणपती हमारे साथ बोला.
बाबू नारळ दे.
आवडा जवळ जवळ काढलं तुम्ही.
जाऊ दे, घे नारळ.
रामाजी की निकली सवार.
बाप्पा मोरया.
ए मयूर, मयूर,
तुकाराम ज्ञान नारळाची.
मयूर, मयूर, पावसाबद्दल काय बोलशील का तू?
ये रे ये रे, पावसा तुला देतो.
पाऊस आणि गणपती विसर्जन याचा वर्षानुवर्ष आणि परंपरानुसार चालत आलेला हा एक नाता आहे का म्हणजे विसर्जना दिवशी पाऊस असलाच पाहिजे, त्यामुळे एकदम विसर्जनाला सुद्धा मजा येते.
हा, इतर आता सर्वजण आता पाया पडून घेतील, त्याच्यानंतर आपला बाप्पा निघेल. तुम्ही काय बोलणार आहेत का? हा, काय बरं वाटतंय?
बरं बरं
पाऊस थांबणार नाही, दिवस त्याचेच आहेत.
कसं कसं
सिद्धेश, काय बोलणार का तू? हा,
काय हे घ्या रे बांगड्या.
अरे फोटो काढ ना.
ए प्रिशा उभं कर, प्रिशाला उभं कर. परी कुठे आहे?
सर्वांचा फोटोशूट पण होईल त्याच्यानंतर.
ए, इकडे उभी राहा गं. ए परेश. फोर इकडून नाही, इकडून नाही. फोर जोरान फोर फोर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
उडवायला
अशी रील काढायला पाहिजे आपल्याला.
मावशी.
ती रील नाही काढली आपण.
अरे मावशी, नंतर उडवायला देऊ.
तिकडे काढायला लागेल.
हा,
अशी अशी.
छत्री दे. मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
लवकर या. मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा
तुझी किती करू सेवा.
देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा.
देव
विसमोकतांग माझ्या गणराया देवा ग, एकवीस मोदकांचा माझ्या गणराया देवा.
माझ्या गणराया देवा, देवा माझ्या गणराया देवा.
खालती बघ काहीच.
हे खाली बघा.
गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती झाले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
गणपती झाले गावाला.
गणपतीला गाजली ग
काय मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा
रेशमी मावसार दोरा ग,
चिक मायेला रेशमी मावसार दोरा ग, मऊ रेशमाच्या दोऱ्याला चौरंगी माळ होविली ग.
रेशमाच्या दोऱ्याला नवरंगी माळ होविली ग, अशी चिक
मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची. आता इथे बघ.
एक दंताय
तुंडाय गौरी तनयाय धीमहि, गजेशालाय बालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरी तनयाय धीमहि, गणेशाय बालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
देवा तुझी स्वारी आली,
आनंदाची लाट आली.
या
वेळाच्या भगताना देवा तुझी याद आली.
लागली ओढई देवा तुझ्या भेटीची,
काय दिशा तुझाई आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आला हो, घरी आला हो, घरी आला हो, घरी आला हो.
देवाचा देव माझे घरी आयला हो, देवाचा देव माझे घरी आयला हो. बैसविलाय माझे लारू के मोरे आला, माझे लारू के मोरे आला. दुर्वाष्टमी फुल जास्वंदीचा, नैवेद्य एकवीस मोदकांचा, माझे लारू के मोरे आला, माझे लारू के मोरे आला. ला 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 ला. समिंदराची रेशमी शेरा पायात घातला घुंगराचा वाला, माझे लारू के मोरे आला, माझे लारू के मोरे आला. ए दुर्वास मुकुट माथ्याला, गळ्यान घातला मोत्याच्या माला, माझे लारू के मोरे आला, माझे लारू के मोरे आला. ला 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 ला. लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले ताटा माटात, या चरणी तुझ्या ए देवा, देवा ग तुझी आमचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा देवा. बाप्पा मोरया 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 रे, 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 माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया. बंधू झालाय गौरा गे बहिणी घरा तुझा बंधूचा लय गौरा, ए बंधूचा लय गौरा, तुझा बंधूचा लय गौरा, ए बंधूचा लय गौरा, तुझा बंधूचा लय गौरा. गे बहिणी गे घरा तुझा बंधूचा लय गौरा. ला ला ला. ओ, मागं सांग कोण आहे.
हे गजानन डम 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 डमरुवाला, डम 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 डमरुवाला, पार्वती मैना कैलासवाला, पार्वती मैना कैलासवाला, शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला, शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला. तुझ्या कपाली भस्माचा टिला, तुझ्या कपाली भस्माचा टिला, अरे तुझ्या कपाली भस्माचा टिला, तुझ्या कपाली भस्माचा टिला. शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला, शंकरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्षाचा माला, तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्षाचा माला.
प्रचंड गर्दी पाहायला भेटते आपल्याला. बघू शकताय. तर काय बोलणार मग तू या गर्दीबद्दल काय बोलणार का?
नाही, या वर्षी मला कमी वाटते गर्दी, पावसामुळे कमी आहे असं वाटतंय, लेट येतील. आज लवकर लवकर गाडी गाडी पण येतील लोक. हे ब्लॉग ब्लॉगरला भेट, ब्लॉगरला
कुठला ब्लॉगर? प्रचंड गर्दी. रडते का तू? रडते का तू?
गणपती चालला.
हे बघा,
गणपतीचा विसर्जन होत आहे म्हणून परी या परीच ना ओवी रडते, बघू शकताय.
हे बघा रडते.
नाही नाही बाप्पा पुढच्या वर्षी लवकरच येईल, रडू नको, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येईल.
तू पण रड.
बा-
आज तुम्ही रडायचं, बिंदास दुकानात.
बारीक मुलांचा आणि बाप्पाचा काहीतरी वेगळाच नाता असतो. मग काय बोलणार तू?
एकदम मनाचं, मना भावाचं आणि पवित्र मनाचं नातं असतं त्यांचं.
अरे तुमचं आमचं नातं काय?
म्हणून ती रडते. ए ओवी. मंडळी आरती चालू होणार आहे आता.
ऐका मंडळी, कसं मुंबईचा राजाजी.
आरती नंतर आपल्या बाप्पाचं विसर्जन.
चला चला, घ्या आरती घ्या माऊली. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी
सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
ए तशीच आरती घेऊ. दुःख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठे दूराची कंठी दर्गे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कावना पूर्ण. जय देव जय देव.
रत्न
गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा वरा
पुरे चरणी जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
घागरिया. मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान रावण मात्रे मान लगा. जय देव जय देव. घालू आरत्या कुरवंटा येती चंद्रभागे माझे सोडून या देती पंढरीचा महिमा गाचेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. साडी कातीती भक्त जनेती व साधू संदेती चंद्रभागे माझे सोने करती दर्शन हेला मात्र तैहोय मूर्ती केशवती नामदेव पार्वती नामदेव भावे वालेती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. दीन चरण डोळ्यान पाहिलं रूप तुझे तमे आलिंगन आनंद पूजन भावे वाले म्हणेव तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति करोमि यत्किञ्च सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. आश्रम जय राम राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. आता आरती पण झालेली आहे आता आपली, तर सर्व पाया पडून घेतील.
बाप्पा चालले.
त्याच्यानंतर
नंतर बोटे आहेत बघा विसर्जनासाठी, एकदम उत्तम सोय उत्तम
ए
बोट्या नाही आणते तिकडे जावायला
सोय केलेली आहे.
मयूर, बाप्पा चालले.
आणते. रडून रडून डोले लाल झाले प्रथमचे. गाईस रडत होती.
हे बघा, हे बघा, नाही नाही, बाप बाप रडायला आले.
रडतो लाडू तिला.
नाही, येतील लवकर येतील पुढच्या वर्षी.
अरे पुढच्या वर्षी लवकर ये.
लढता का लढता देव बाप्पा चालले म्हणून
हा
हा
लढतात. हा तेव्हा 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 इकडे हातला हातला.
बाप्पा बघा बघा बघा, ओढ बघा, लहान मुलाला ओढ वेगळी असते. इकडे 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 इकडे.
मम्मी पकड. हे मला पण दे जरासा.
सर्वांनी पाया पडून घ्या. चुकला विकला असेल तर माफ करा बाप्पा.
आमचे काही
ये पापी आणि पापी
दहा दिवस जुगारच केलं होता यो यांच्या घरात गणपतीने जुगार केला
ये इकडं पण इकडं पण पाप, ये आया पण पाप करते.
आपल्या
गाइस इसको दुख इस बात का है, अभी पत्ता खेलना नहीं मिलेगा इसको.
बाप्पा जा रे. काय
जुगार केला भेटणार नाही.
केलाच नाही तो का केलाच नाही तो.
जुगार यांच्याकडे चोवीस
नवरात्री आहेत, दहा दिवसात नवरात्री आहेत, लगेच नवरात्री होती जुगार ऑन.
गेल्या वर्षी नवरात्रीचा पण एक दिवस वाढवला यांच्यासाठी, जुगारांसाठी.
हा
बारा महिने बारा महिने जुगार चालू असतो यांच्याकडे.
यांच्याकडे कट्टर जुगार आहे.
बारा बारा महिने
रुमाल जेवायला आहे वय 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 रुमाल.
जमा दे जमा.
मंडळी आता बाप्पा आपले निघाले त्याच्या गावाला. चैन पडे ना आम्हाला.
आईच्या भेटीला
मोरया लवकर या. मोरया मोरया मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया.
आता पूर्ण फॅमिली फोटो होणार आहे एक. जायला कोणी गेलाय. आता पूर्ण फॅमिलीचा एक फोटो होणार आहे मित्रांनो.
आता बोलतो
नाही
हे जवळ आहे सगळे. हे या ना इथं जवळ आहे, छत्र्या बंद करा ना.
तुला टक्कर मारून गेली काय?
हे काय चाललंय यांचं?
काय
मोरया मोरया मोरया
मोरया गणपती बाप्पा.
मोरया.
यांना मस्ती वाटते बघ.
चला एक साईडला.
ए सर्वजण नका जाऊ. ए तुम्ही गावाला आले म्हणजे कसं? ए ए काय ए लेडीज मागे.
काय गाववाले काय मोरया
गणपती बाप्पा
अरे बाबा
बाबा ये याला पोहता नाही येणार रे.
डोक्यावर नेऊ का डोक्यावर?
आणि रे
हा निघाला तो.
गणपती बाप्पा काय चुकला विकला असेल तर माफ कर.
निघला तो, निघला. पकडून ठेवा.
या तोडला साहिलने,
हे नाही रे.
तुटला नाही तोडला तुम्ही तो.
चल.
ने
हे थांब, एकदाच न्यायचंय दोन्ही पण.
हे कुठं ये, हे कुठं टाक, हे टाकताना कुठं आहे जरा साईडला टाक.
बस बस बस.
बस.
ना तर हो.
चला जाऊ दे.
घेतो का साईडला ठेव.
काय त्याला पाठ नेल्यावर त्याला सांगता.
पाठ घे पाठ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया मोरया.
नाही निघणार. बराच लांब नेला आज. बनाव घेतला काय?
धनु, तर बाप्पाचा आता विसर्जन झाला, तर काय बोलणार का दोन शब्द?
आनंदही होतोय, दुःखही वाटतंय. दुःख या गोष्टीचं आहे का बाप्पा घरी गेले, पण आनंद या गोष्टीचा आहे की बाप्पा पुढच्या वर्षी चौदा सप्टेंबर रोजी येणार आहेत. तर आतुरता चौदा सप्टेंबरची. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. निखिल, तू काय बोलणार का मग?
मला नाही काही बोलायचं आता.
यांच्या घरी यांच्या घरी सात दिवस गणपती बाप्पा होते, सातीच्या साती दिवसा बाहेर होता.
निर्लज्ज आहे तू, निर्लज्ज. गणरायाच्या अवती यांचा डान्स चाललाय काही. खायला घेतलं धनंजयने. तर प्रसादाचं वाटा करत घेतलेलं आहे. प्रत्येक घरोघरी प्रसाद आता जाईल अशी ही यांची परंपरा आहे, कालानुसार आलेली. एक एक पिशवी अशी भरून देते सर्व प्रसाद घरोघरी. आपला मकर खाली खाली झालाय पूर्ण. कसं वाटत तुला असं? आता पुढच्या वर्षी आम्ही या क्षणाची वाट पाहू. तुम्ही सर्व ब्लॉग बघलेले तर आपण डायरेक्ट पुढच्या वर्षी पाहायला भेटणार आहे आता आपल्याला. कसं वाटतं तेच काय टेन्शन मध्ये?
टेन्शन मध्ये ब्लॉग बनवत नाही तो आता.
यांना प्रसाद घे रे.